कोल्हापुरात पूर्व वैमनस्यातून केल्या जाणाऱ्या हल्ल्यांच्या घटनेत वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वी अशीच एक घटना कोल्हापूरच्या शिवाजी पेठ परिसरात घडली होती. यावेळी सात तरुणांनी हर्षवर्धन मोरे या तरुणाचा पाठलाग करून त्याच्यावर खुनी हल्ला केला होता. अगदी चित्रपटाप्रमाणे हर्षवर्धननं दिसेल तिथून वाट काढून पळत जाऊन आपला जीव वाचवला होता. त्यानंतर हर्षवर्धन मोरेने दिलेल्या फिर्यादीनुसार या प्रकरणी ओम आवळे, मनोज उबाळे, यश माने, ऋतिक साठे, वैभव कुरणे, राज झगडे यांच्यासह एका अनोळखी व्यक्ती विरोधात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. जुना राजवाडा पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलं होतं. तर जुना राजवाड्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी बुधवारी संशयित तरुणांपैकी तिघांना शिवाजी पेठेतील घटनास्थळावरून आणि नंतर वारे वसाहत परिसरातील त्यांच्या घराजवळून फिरवलं. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान तिघा संशयितांना घटनास्थळावरील रस्त्यावरच पोलीस निरीक्षक झाडे यांनी पोलिसी खाक्या दाखवला. तर या परिसरातील तरुणाई गुन्हेगारीमध्ये अडकत चालली आहे, त्यांना रोखा, मुलांना वेळी समज द्या असं सांगून परिसरात समाज प्रबोधन करत झाडे यांनी नागरिकांची कानउघाडणी केली. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.